राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी रामवाडी इथल्या महिलांसाठी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान आरोग्य शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी वक्तव्य केले. याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, प्रवक्ते उमेश पाटील, मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य करताना महिलांचे आरोग्य निरोगी राखण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेत असून महिलांनी या सेवेचा लाभ घ्यावा, पैशांच्या श्रीमंतीपेक्षा निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असल्याचेही यावेळी सांगितले. त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमात प्रारंभी आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव यांनी प्रास्ताविकात व्यक्त करताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पाच ज्येष्ठ महिलांना साड्या तसेच आरोग्य किट देण्यात आले. रामवाडी परिसरातील महिला तसेच नागरिक यावेळी उपस्थित होते.
त्याचबरोबर आज इथं असणाऱ्या सगळ्या महिलांना मला विनंती करायची की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणता आजार होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आजच मी सकाळी पेपरमध्ये वाचलं, एक कमी वयाची पांडे म्हणून एक ॲक्ट्रेस होती, परंतु तिला असाच गंभीर आजार झाला आणि फार कमी वयामध्ये ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. मला एकच तुम्हाला सांगायचं की तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमची काळजी घेऊ, महानगरपालिका काळजी घेईल. आमचे किसनराव जाधव, नागेश, बाकीचे पण सहकारी त्या बाबतीमध्ये तुमच्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतील. आहार, विहार, आचार, विचार, उच्चार हा आपला सगळ्यांचा चांगला असला पाहिजे. चुकीच्या जीवनशैलीमुळं आजाराचं वाढतं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. माझी हात जोडून विनंती आहे, कुणी पण चुकीची ती मिसरी लावायची, कुठंतरी काहीतरी व्यसन लावून घ्यायचं, अशा प्रकारे कुटुंबाचंही नुकसान होतं आणि ज्या व्यक्तीला व्यसन लागतं त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त होतं, त्याचं आयुष्य कमी होतं. आपल्या आईवडिलांनी इतक्या सुंदर जगामध्ये तुम्हाला मला जन्माला घातल्यानंतर या आयुष्याचा आपल्या कुटुंबाकरता, आपल्या परिवाराकरता, आपल्या मुलाबाळांच्या करता चांगला उपयोग तुम्ही सगळ्यांनी करून घ्या.